लक्षावधी रुपयांचा चुराडा, प्रचंड वाया गेलेला दारुगोळा, जबर मनुष्यहानी याने औरंगजेब प्रचंड चिडला होता. कारण रामशेज किल्ला 2 ते 3 दिवसात घेऊ असे तो स्वप्न पाहत होता. मात्र मराठ्यांनी वर्षभरात त्याचा चांगलाच माज मोडला होता. एवढेच नव्हे तर बागलांमध्ये मराठ्यांनी मोगलांना सडो की पडो करून सोडले होते. तिकडे साल्हेरच्या किल्ल्यातही औरंगजेबाने वेढा दिला होता, पण तिथंही जैसे ती स्थिती होती. त्यातच आता सेनापती हंबीरराव यांनी भीमा खोऱ्याकडे घुसून मोगलांना जेरीस आणले होते. तिकडे मात्र पोर्तुगीजांनी फोंड्याच्या किल्ल्यावर हल्ला केला होता. जवळजवळ 4000 फौज विरुद्ध 600 मराठे युद्ध चालू झालं होतं. पोर्तुगीजांनी किल्ल्यावर तोफांचा मारा चालू केला होता, पण आतील मराठा शिबंदी शर्तीने किल्ला लढवित होती. पोर्तुगीजही मागे सरकायला तयार नव्हते अन किल्ल्यातील मराठा शिबंदी किल्ला द्यायला तयार नव्हते. युद्ध जोरात चालू होतं. सदर युद्धाची बातमी संभाजी महाराजांना समजतात ती कोकणमधील राजापुरातून तातडीने फोंडा किल्ल्याकडे निघाले. बघता बघता महाराज तेथे पोहोचले. प्रथम त्यांनी आपले 600 शिपाई किल्ल्याच्या आत घातले. आतून मराठी शिबंदी आणि बाहेरून मराठ्यांच्या ताज्या दम्याची तुकडी यांनी पोर्तुगीज कैदीत सापडले होते. मराठ्यांचा हल्ला एवढा जोरात होता की पोर्तुगीज खाचा विरजई 2 वेळा मृत्यूच्या दाढेतून वाचला होता. आता मात्र पोर्तुगीज सैन्याची पिछेहाट झाली आणि पोर्तुगीज खाचा विरजई याने स्वतःला वाचवण्यासाठी तेथून पळ काढला. संभाजी महाराज मात्र तेथेच थांबले नाहीत, तर त्यांनी गोव्यावर आक्रमण केले आणि बरेच किल्ले जिंकून स्वराज्यात जोडून घेतले. आणि मध्ये मध्ये नाक खुपसणाऱ्या पोर्तुगीज विरजईला संभाजी महाराजांनी चांगलीच अद्दल घडवली होती.